या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापुरातील लोकप्रिय दाजीपेठ यल्लमा टेम्पल समोर असलेल्या JANADARPAN NEWS channel कार्यालयात बुधवारी सायंकाळी विधिवत गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात या प्रसंगी शुक्रवारी संध्याकाळच्या सत्रात डॉक्टर बाबू पी उबाळे आयुष हॉस्पिटल यांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. या प्रसंगी JANADARPAN NEWS channel संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनेल प्रमुख व्यंकटेश दोंता, सागर इप्पलपल्ली, आशिष भुदत्त, रमेश अनलदास, किशोर गांगजी यांची उपस्थिती होते. यावेळी पौरोहित्य श्रीराम पंतलू यांनी केलं.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशे लोभी पुरुषी प्रेमा कृपा जयाची सर्वांगी सुंदरा सिंधुराचे कंठे जरके माला मुक्ता फालांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता पारा तुझ गौरी कुमरा संधानाची ओटी कुंकुम केशरा हिरे सरिता मुकुटा शोभा तो भारा गुणगुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरला सोंडा वक्रा तुंड त्रिनयना दास रामाच्या पाहे सदना संकाटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्ते. महागणाधिपति देवता महादेव कर्पूर मंगल नीरांजन समर्पयामि.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
ओम सुमुखैच्छेकदन्तैच्च कपिलो गजकर्णकालं भूत.
Roll sir.
हां. JANADARPAN NEWS channel अ, व दिगंबर अ, यांच्याकडून आज मला गणेशाच्या पूजेची अ, अ, पूजा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्व JANADARPAN चॅनलच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानतो व त्यांचे सामाजिक कार्य असेच चालू ठेवावे अशी मी श्रीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Ayush hospital doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार.
हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.